नमस्कार मंडळी, Frezy-Frenzy's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आमच्या vasaiमध्ये अनेक धर्माचे लोक राहतात आणि एकमेकांना समजून घेत देवाणघेवाण चालू असते. माझ्या आईची सामवेदी समाजामधून एक मैत्रीण आहे. त्या काकी आम्हाला नेहमी वालवांग्याची भाजी देत असतात. मी पाहिलं त्यामध्ये कांदा टोमॅटो नाही आणि भाजी इतकी उत्तम सुंदर, त्यांच्या भाज्याच खूप चांगल्या असतात. तर मी विचार केला आपणही अशी भाजी ट्राय करावी. आता तर माझ्या घरी ही भाजी नेहमीच बनत असते. माझ्या लग्नामध्ये माझ्या बाबांच्या एका मित्राने अशीच भाजी बनवून दिली होती. सगळ्यांना इतकी आवडली की ती राहिलीच नाही. तर ह्यामध्ये मी ना शेवगाच्या शेंगा घालणार आहे, ज्या शरीरासाठी उत्तम कार्य करतात. आमच्या मागील तरी झाड आहे, चला जाऊया आता काढायला. निरोगी राहण्यासाठी आहारात नैसर्गिक गोष्टींचा अधिक वापर करावा, ज्यात शेवग्याच्या शेंग्यांचा देखील समावेश आहे. अनेक जण शेवग्याच्या शेंगांची भाजी खातात, सांबारमध्ये देखील ह्याचा वापर होतो, पण फार कमी जणांना माहिती आहे की याचे फायदे काय आहेत आपल्या शरीरासाठी. शेवग्याच्या शेंग्यामध्ये अनेक पौष्टिक घटकांचा समावेश आहे. यात भरपूर प्रमाणात protein, amino acid, beta carotene, calcium, fibre, sodium यासह इतर पौष्टिक घटक आढळतात. फक्त शेंगाच नाही तर त्याच्या पानात देखील अनेक पौष्टिक घटक आढळतात. अजून मला तुम्हाला ह्याबद्दल सांगायचं आहे, भाजी करता करता तुमच्याशी बोलते. सुरुवातीला ना चार चमचे तेल घ्यायचं. या भाजीला आपल्याला तेल जास्त लागणार आहे. शेवग्याच्या शेंगा, वांगी, बटाटी या सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंग्याचं साल कसं काढायचं हे आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, चेक करा. शक्यतो या भाजीसाठी बटाट्याचं साल काढत नाहीत, ते ॲज it is cut करतात, तर ते आपल्या चॉईसवरती डिपेंड करते. बटाटा आणि वांगी तुम्ही कोणत्याही शेपमध्ये कट करा, पण नॉर्मल साईजमध्ये, की ते चांगलं शिजलं जाईल. सुरुवातीला एक छोटा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की एक, एक चमचा हिंग थोडी जास्त घालायची आहे. त्यानंतर फोडणी तयार झाली ना, ह्यामध्ये तुम्ही कढीपत्ता देखील घालू शकतात. मी अर्धा कप वाल घेतलेले आहेत, ते आपल्याला फोडणीवरती मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनिट फ्राय झाल्यानंतर ह्यामध्ये मी भाजीचा जो नारळ असतो ना किचलेला, तो ॲड करीत आहे. तो मी थोडासाच घेतलेला आहे आणि असा वालाच्या जोडीला तो फ्राय करून घ्यायचा. एक मिनिट हा नारळ वालामध्ये परतल्यानंतर आपण ह्यामध्ये सगळ्या भाज्या ॲड करणार आहोत. शेवग्याच्या शेंगा, वांगी, बटाटी या तीन भाज्या तुम्हाला, अ, या फोडणीवरती फ्राय करून घ्यायच्या आहेत. या भाजीमध्ये आपण पाणी घालत नाहीत, एक गोष्ट ही लक्षात असू द्या. तर ह्या सगळ्या भाज्या आहेत ना, यासाठी ह्या शिजण्यासाठी आपल्याला संयमाची फार गरज आहे. तुम्हाला असं वाटत असेल मला पाच मिनिटात भाजी तयार करायची आहे, तर हे शक्य नाही आहे. काही जणांना घाई असते, तर ते काय करतात, बटाटा, वांगी आणि वांगी नाही, वांगी तर फ्राय होतात, पण बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा या पहिल्या कुकरला एक शिट्टी काढून घेतात आणि त्यानंतर मी तसं नाही करत, मी सगळं वाफेवरच शिजवते की जेणेकरून त्याची चव या भाजीमध्येच राहते.
bhaji शिजायला अर्धा तास लागतो, पण चवीबद्दल काही बोलायचंच नाही. आता ह्यामध्ये मी घालत आहे आमच्या आईच्या प्रेमळ हाताने बनवलेला घरगुती लाल तिखट मसाला. मी चार छोटे चमचे ॲड केलेला आहे. आता हा ह्या भाज्यांमध्ये एकजीव करून घ्यायचा. आपण जेव्हा भाज्या अशा फोडणीवरती फ्राय करतो, वाफेवरती शिजवतो आणि त्यामध्ये आपला घरगुती मसाला, अशा भाज्यांची चव शब्दात सांगता येणार नाही. तुमचा जो घरगुती मसाला आहे तो इथे वापरा, कारण सगळ्यांचाच मसाला कष्टाने प्रेमाने बनवलेला असतो. आता ह्या चवीनुसार मीठ घालायचं आणि या भाजीला खरा चव देणारा म्हणजेच गूळ. गूळ थोडंसंच घालायचं, थोडा गोडपणा ह्याला आला पाहिजे, म्हणूनच ह्याला गोड वांग वालवांग्याची भाजी असं म्हणतो. तर गूळ घालायला विसरू नका. गूळ घातल्याने भाजीची चव बदलूनच जाते आणि मी असं सांगेल की गूळ ह्यामधला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे. पुन्हा एकदा शेवग्याच्या शेंगाची माहिती कंटिन्यू करते, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी. यामध्ये पालकापेक्षा पंचवीस पट जास्त लोह आढळते, दुधापेक्षा सतरा पट जास्त कॅल्शियम असते. यासह व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, प्रोटीन्सचे भांडार आढळते. तर खायचं की नाही आता तुम्ही ठरवा. आता यावरती प्लेट ठेवायची, प्लेटवरती पाणी ठेवायचं. आपल्याला वाफेवरती शिजवायचं आहे ना, काहीच करपलं नाही पाहिजे, त्यामुळे वाफेवर पाणी ठेवायचा. आणि पटकन तुम्हाला दाखवते आता मी, हे बघा आता हळूहळू या भाज्यांचा ज्यूस निघत आहे आणि ह्याच ज्यूसमध्ये आता आपल्या सगळ्या भाज्या शिजणार. आपण गूळ घातलेला आहे, त्या गुळाचं पाणी झालं आहे, वांग्याचं पाणी सुटलेलं आहे, तर ह्यासाठी ह्यामध्ये पाणी घालायची गरज लागत नाही. वाफेवरती ही भाजी मस्त शिजली जाते. फक्त मी अगोदर सांगितल्याप्रमाणे संयम, पेशन्स महत्त्वाचे आहेत. पाच पाच मिनिटांच्या अंतरावर ही भाजी परतत राहा, जेणेकरून ती एकसारखी शिजली जाईल आणि करपणार नाही. शेवग्याच्या शेंगा भाजीमध्ये नाही घातल्या तरी चालेल, तुमची चॉईस आहे, कंपल्सरी नाही आहे, पण ह्याचे फायदे बरेचसे आहेत, तर आवर्जून घाला. तुम्ही मार्केटमध्ये जातील, तुम्हाला कुठेही दिसले ना तर हे घेऊन या. आणि तुम्ही गावा साईडला राहत असतील ना तर तुमच्या मागील दारी एक झाड लावायला विसरू नका. तुमच्या घरी जर तुमची मुलगी, सून जर प्रेग्नेंट असेल तर त्यांना ह्या शेंगा देण्याच्या अगोदर डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण ह्या शरीरासाठी थोड्या गरम असतात. सो ह्याने ना केसगळती थांबते, हिमोग्लोबिनची पातळी सुधारते, ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवते, यकृत, मूत्रपिंड डिटॉक्स करते, वजन कमी करण्यास मदत करते, साखरेची पातळी नियंत्रित करते, आईचे दूध वाढवण्यासाठी फायदेशीर ठरते, संधिवातासाठी खूप फायदेशीर आहे, जीवनसत्वे, खनिजांची कमतरता दूर करते. त्यामुळे नक्की याचं सेवन करा. आणि त्याचा पाला जो असतो त्याचा फायदा मी तुम्हाला पुढे सांगते. ही बघा मी भाजी आता कशी शिजवत आहे, कसा ज्यूस झालेला आहे तुम्हाला दिसतच आहे. कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. आपण चेक करू, बटाटा आपल्याला आता ऐंशी टक्के शिजलेला आहे, थोडी भाजी आपल्याला अजून शिजवायची आहे. सो मी जसं सांगितल्याप्रमाणे अर्धा तास तरी लागतो.
सो अशा पद्धतीने bhaji शिजवत राहा आणि आता तुम्ही पाहू शकाल आपली ही bhaji तयार झालेली आहे. bhaji जेव्हा तुम्ही वर खाली करतात ना तेव्हा सांभाळून, कारण बटाट्याचा असा एकदम चुरा झाला नाही पाहिजे, तो बटाटा खायला मिळाला पाहिजे. तुमच्या घरी जेव्हा तुम्ही नॉनव्हेज करता ना त्यावेळेला एकतरी bhaji अशी बनवा, सगळ्यांना खूप आवडेल. तुम्ही Frezy-Frenzy's kitchenला कधीच विसरणार नाही. अशी bhaji बनवण्याचा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तुमच्या ग्रुपमध्ये नक्की फॉरवर्ड करा. आता ही bhaji मी तुम्हाला सर्व करून दाखवत आहे. टेक्स्चर बघूनच तुम्हाला समजेल की bhaji किती सुंदर तयार झालेली आहे. गूळ घातल्याने काय होते, त्याचा ज्यूस तयार होतो आणि तो ज्यूस बटाटा, वांगी आणि शेवग्याच्या शेंगामध्ये आतपर्यंत जातो आणि तुम्ही इमॅजिन करा कशी लागत असेल ही bhaji. ही bhaji तुम्ही भात, तांदळाची भाकरी, चपाती ह्यासोबत न खाता अशीच खाल्ली ना तरी फार सुंदर लागते आणि डब्यासाठी तर अतिउत्तम ऑप्शन आहे. शेवग्याच्या पानात अनेक गुणधर्म आढळतात. ह्या पानांची पावडर तयार करू शकता. ह्या पावडरचा उपयोग आपण चपाती, स्मूदी, डाळ, भाज्यांमध्ये, वॉटर एनर्जी ड्रिंक्समध्ये याचा वापर करू शकता. ह्या पानांपासून आपण भजी तयार करू शकतात, मस्त लागतात. तो व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरच घेऊन येईल. निरोगी राहण्यासाठी नैसर्गिक गोष्टींचा वापर नक्की करा. वालवांग्याची गोडी bhaji ही रेसिपी बघण्यासाठी तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.